नमस्कार महाराष्ट्र. लाडकी बहीण योजना म्हणजे प्रत्येक गरीब कुटुंबातील मुलींसाठी सरकारने दिलेली एक अमूल्य भेट आहे. पण प्रश्न आहे, जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? तुमचं नाव यादीत आहे का? आणि योजनेच्या वाटपात कोणते जिल्हे अग्रेसर आहेत? हे सर्व मुद्दे आज आपण तपशीलवार समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्यात सुपरहिट ठरलेली आहे. या योजनेच्या मार्फत राज्यातील पात्र 21 ते 65 वयोगटातील महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येते. आतापर्यंत या योजनेमध्ये राज्य शासनाने 6 हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा केले आहेत. काही दिवसापासून राज्यातील पात्र महिला जानेवारी महिन्याच्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येईल याबद्दल प्रतीक्षेत आहेत. आता याबद्दल मोठी बातमी समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता कधी येणार याबद्दल थेट तारीख जाहीर करून दिली आहे. तसेच जानेवारीच्या 7व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार या संदर्भात देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता कधी मिळणार याबद्दल लाभार्थी महिलांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. याबाबत महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी थेट प्रसारमाध्यमांना याबद्दल सर्व माहिती सांगितली आहे. जानेवारी महिन्याच्या 7वा हप्त्याची वितरणची सुरुवात येत्या 3 ते 4 दिवसामध्ये होणार आहे. तसेच 26 जानेवारीच्या आत सर्व पात्र लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले आहे. तर काय म्हणाले Aditi Tatkare? मार्चमध्ये राज्यातील अर्थ विभागातून या महिन्यांसाठी 3690 कोटी रुपयांचा निधी जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी मिळालेला आहे. तसेच फेब्रुवारी महिन्याचा देखील नियोजन सुरू आहे. मार्चमध्ये अर्थसंकल्प असल्याने या 2 महिन्याच्या निधीच्या वितरण करण्यासाठी संबंधित विभागाला निर्देशन दिले आहेत. तसेच अर्थसंकल्पात अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्तामध्ये कुठेही खंड पडणार नाही. तसेच प्रत्येक महिन्याला पात्र महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार असल्याची माहिती Aditi Tatkare यांनी दिली आहे. डिसेंबर महिन्यात 2 कोटी 47 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मानधन देण्यात येत आहे, असं Aditi Tatkare म्हणाल्या.
आता कोणत्या महिलांना मिळणार हा जानेवारीचा हप्ता? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन मिळत आहे. तसेच काही तक्रारी संबंधित विभागाकडे प्राप्त झाल्या होत्या. अशा महिलांना स्वतःहून लाभ सोडलेला आहे. दुबार नोंदणी, दुसऱ्या योजनेचा लाभ घेतला आहे, तसेच वार्षिक उत्पन्न त्यांचे वाढले आहे, हे सर्व लक्षात घेऊन त्यांची नावं काढून घेतली जातील. या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितलं आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महायुती सरकारने निवडणुकीत घोषणा केली होती की सरकार पूर्ण स्थापन झालं की लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपयेवरून 2100 रुपये हप्ता करू. तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार, असा प्रश्न मंत्री Aditi Tatkare यांना मीडियाने विचारला. त्याबद्दल त्यांनी सांगितलं की याबद्दल आम्ही अनेकदा स्पष्टीकरण दिलंय. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिले आहे. मार्चमध्ये येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याबद्दल 2100 रुपये या योजनेत देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल. मात्र सध्या लाडकी बहिणींना 1500 रुपये लाभ घेण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महायुती सरकारने आणलेली एक गेम चेंजर योजना आहे. या योजनेला जुलै 2024मध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली होती. तेव्हापासून महिलांना आतापर्यंत 6 हप्ते मिळाले आहे. त्यामध्ये एकूण 9000 रुपये पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता महिलांना जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता 26 जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, असं Aditi Tatkare यांनी सांगितलं आहे. तर 26 जानेवारी ही अंतिम तारीख निश्चित केली आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद यासारख्या जिल्ह्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. तुमचं नाव यादीत असेल तर खात्यात पैसे कधीही जमा होऊ शकतात. त्यामुळे अलर्ट राहा आणि वेळोवेळी खातं तपासा. तुमच्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांची यादी तपासण्यासाठी तुम्ही ladkibahin.maharashtra.gov या वेबसाईटवरती जाऊन लाभार्थ्यांची यादी हा विभाग निवडू शकता. तुमचा जिल्हा निवडा आणि नाव शोधा. जर तुमचं नाव यादीत असेल तर तुम्ही लवकरच लाभ घेऊ शकता. या योजनेमुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळाला आहे. एका लाभार्थीने सांगितलं, माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी या पैशांनी खूप मदत झाली. अशा अनुभवामुळेच लाडकी बहीण योजना खऱ्या अर्थाने गरजूंसाठी वरदान ठरले. Aditi Tatkare यांनी नुकत्याच केलेल्या भाषणात सांगितलं की लाडकी बहीण योजना ही फक्त आर्थिक सहाय्य नव्हे, तर प्रत्येक मुलीच्या शिक्षणासाठी आणि सन्मानासाठी केलेला हा एक प्रयत्न आहे.
त्यांनी फसवणूक करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचंही आश्वासन दिलं आहे. तुमचं नाव यादीत आहे का जाणून घेण्यासाठी वरील स्टेप्स फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाडकी बहीण योजना आणि अन्य शासकीय योजनांसाठी अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.